नमस्कार, तर आज आपण एकदम झटपट पद्धतीने सांडग्याची रस्सा भाजी करणार आहोत. तर एका भांड्यामध्ये तेल घालून आपण सांडगे टाकलेले आहेत आणि सांडगे छान परतून घ्यायचेत आपल्याला. सांडगे काढल्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे, जिरा मोहरीची फोडणी देऊन एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे मी इथे आणि तो कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतायचा आहे. इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. कांदा परतल्यानंतर आपण जे मसाल्यांमध्ये साहित्य घेतलंय, लाल तिखट आहे, हळद आहे, शेंगदाण्याचा कूट आहे आणि काळा मसाला आहे. कांदा परतल्यानंतर तो मसाला याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि मसाला 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. इथे मसाला छान परतला आहे आपला. आपण जे सांडगे तळून घेतले होते ते सांडगे यामध्ये टाकायचे आहेत आणि 2 ते 3 मिनिटांसाठी हे मसाल्यांमध्ये छान मिक्स करायचे. आता याच्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीरही ॲड करणार आहे आणि तुम्हाला जसा रस्सा लागतोय तसं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि आपण जे पाणी ॲड करतो तर इथे आपण गरम पाणीच टाकणार आहोत, जेणेकरून भाजीची जी चव आहे ती खूप छान लागते आणि भाजी पटकन शिजते. हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे आणि भाजीला उकळी आल्यानंतर तुम्हाला कुकरचं झाकण बंद करायचे. 2 शिट्ट्या मी इथे केलेल्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये ही भाजी छान शिजून जाते आणि इकडे तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला कलर पण खूप छान आला आणि आपली भाजी खूप छान शिजलेली आहे. तर ही झटपट पद्धतीने तुम्ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.